नाशिक येथून अकोले तालुक्यात सिमेंट कॉन्क्रीट भरण्याच्या कामासाठी निघालेल्या पंचवीस मजुरांच्या वाहनांचे अपघात गुरुवार दिनांक एक एप्रिल रोजी रात्री घडली. त्यात गाडीने चार पाच पलटी खात गाडी दरीत कोसळली. या अपघातात सुमारे सात ते आठ जण गंभीर जखमी झाले असून सर्वांना एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे.
अकोले तालुक्यात सिमेंट कॉन्क्रीट भरण्यासाठी सुमारे पंचवीस मजूर हे एका चारशे सात गाडीतून नाशिक ते अकोले प्रवास करत होते. गाडी क्रमांक एम एच शून्य चार ई जी त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चालकाचा गाडीवरून ताबा सुटला आणि साईड डिवायडरवर धडक देऊन चारशे सातने तीन चार पलट्या खाल्ल्या आणि गाडी दरीत कोसळली. यात सुमारे सात ते आठ मजूर गंभीर जखमी झाले व एक जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. जखमींना तात्काळ उपचारार्थ एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून घटनेची माहिती इगतपुरी पंचायत समिती सभापती सोमनाथ जोशी यांना कळताच घटनास्थळी तात्काळ मदतीचा ओघ सुरू झाला. यावेळी अंधारात मदत कार्य करण्यासाठी घोटी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जालिंदर पळे, संजय कवडे, पोलीस हवालदार शीतल गायकवाड, संतोष दोंदे आदींनी विशेष परिश्रम घेत घटनेचा पंचनामा केला आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.